अस्तर काढून घेतले, अस्तरवरती मेन पीस ठेवलेला आहे आणि त्यानंतर लगेच तिनं वरती जे मेन फ्रंट साईड आहे ती सुद्धा ठेवलेली आहे. म्हणजे तिन्ही पार्टला एका टिपमध्ये, याला वेगळे वेगळे टिप मारले तर तीन वेळा टिप मारावं लागणार, तिने एकाच टिपमध्ये तिन्ही बाजू घेतलेली आहे. Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. प्रिन्सेस कटची आपण आज स्टिचिंग बघणार आहोत. प्रिन्सेस कट हा कमीत कमी वेळेमध्ये कसा शिवायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायला खूप कमी वेळ लागतो. कटोरी ब्लाऊजपेक्षा प्रिन्सेस कट ब्लाऊज हा खूप कमी वेळेत शिवून होतो. तर आज आपण तेच बघणार आहोत की कमीत कमी वेळेमध्ये आपण फिनिशिंगमध्ये आपण प्रिन्सेस ब्लाऊज कसा केला पाहिजे, फिटिंग कशी केली पाहिजे, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यांना एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की फेब्रुवारीची जी बॅच आहे ती चालू झालेली आहे आणि फेब्रुवारीच्या बॅचचे ऍडमिशन पूर्णपणे फुल झालेले आहे. त्यामुळं कालपासून ज्या ताईंचे फोन येतात ते किंवा मेसेज येतात ते सगळ्या ताईंना एक विनंती आहे की तुम्ही पुढच्या बॅचसाठी रजिस्ट्रेशन करून ठेवा, कारण आपली फेब्रुवारीची बॅच पूर्ण झालेली आहे. तुम्ही जी रिक्वेस्ट करताय की दादा प्लीज तुम्ही फेब्रुवारीच्या बॅचमध्ये घ्या, ऑलरेडी बॅचमध्ये भरपूर मेंबर्स आहेत. एका बॅचमध्ये आपण लिमिटेड सीट ठेवतो जेणेकरून सगळ्या ताईंना मला व्यवस्थित सांगता येतं, व्यवस्थित समजावता येतं, शिकवता येतं. त्यामुळं जर कोणाला ऍडमिशन करायचं असेल तर तुम्ही पुढच्या बॅचचं रजिस्ट्रेशन तुम्ही करून घेऊ शकता. बाकीचे डिटेल तुम्हाला जे नंबरवर जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा किंवा कॉल करा, त्याच्यावरती तुम्हाला बाकीचे डिटेल भेटून जाईल. तर बघूया आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची एकदम सोप्या पद्धतीने स्टिचिंग कशी करायची, कशा पद्धतीने आपल्याला शिवायचं आहे. प्रिन्सेस कटमध्ये आपले चार पार्ट असतात. एक बॅक साईड आहे आणि फ्रंट साईडचे दोन पार्ट, हा साईड पीस, हा फ्रंट पीस, हे दोन पीस आणि बॅक साईड आणि स्लीव, चार पार्टमध्ये आपला फ्रंट प्रिन्सेस कट ब्लाऊज असतो. तर शिवण्याची एकदम सोपी पद्धत आणि फास्टमध्ये जसं काम होईल, स्पीड कसं वाढेल त्या संदर्भात आपण आज व्हिडिओ बनवणार आहे. सगळ्यात पहिले आपल्याला स्लीव्ज पलटी करून घ्यायचे. ब्लाऊजमध्ये शिवताना सगळ्यात आधी आपल्याला स्लीव्ज शिवायचे. स्लीव्ज शिवायला मोजून 5 ते 10 मिनिटं लागतात, कारण वर्क असेल तर फक्त आपल्याला पलटी करायचे, याच्यामध्ये पॅटर्न वगैरे काही नसतं तर 10 मिनिटाच्या आत स्लीव्ज आपली तयार होते. दाखवल्याप्रमाणे तुम्हाला फक्त स्लीव्जला थापून घ्यायचे आणि वरच्या साईडला ज्यावेळेस आपण टिप मारतो त्यावेळेस कुठेही स्लीव्जला फुगा येणार नाही याची नेहमी काळजी घ्यायची. वेल्वेटचा कपडा असेल तर खूप जास्त प्रॉब्लेम होतो, पण रेग्युलर कपड्याला स्लीव्ज थापायला एकदम इझी असतं. त्यासाठी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्ही स्लीव्ज थापून घ्यायची. त्यानंतर पुढच्या गळ्याला ज्याप्रमाणे दाखवले पाव इंचाचं मार्जिन ठेवून आपल्याला टिप मारायची. पाव इंचावरतीच आपल्याला टिप मारून घ्यायची. त्यानंतर छोटे छोटे कट्स देऊन अस्तरला किनारी मारायची आणि अस्तरला किनारी मारून झाली की आपल्याला आहे तसंच टिप मारून गळ्याला व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. याच्यामध्ये अवघड असं काही नसतं, कटोरीपेक्षा खूप सोपी पद्धत आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज आणि खूप कमी वेळेत शिवून होतो. फक्त तुम्हाला कटिंग व्यवस्थित करायची, जिथे मार्जिन जेवढं धरले तेवढंच आपल्याला स्टिचिंगमध्ये सुद्धा धरायचं आहे, म्हणजे आपल्या फिटिंगवरती काही प्रॉब्लेम किंवा काही परिणाम होत नाही. तर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो त्याच पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करायची प्रिन्सेस कट ब्लाऊजची, जेणेकरून तुमचा ब्लाऊज एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये तयार होईल. लवकरच आपण प्रिन्सेस कट कटिंगचा सिरीज चालू करणार आहे. त्यानंतर आपल्याला साईड पीस जो आहे तोही आपल्याला असं जसं मी दाखवतो त्याचप्रमाणे थापून घ्यायचं आहे. कटिंगच्या वेळेस अर्धा अर्धा इंच मार्जिन जास्त ठेवायचे ब्लाऊज पीसला अस्तरपेक्षा, म्हणजे थापायला तुम्हाला जरा सोपं जातं. परफेक्ट कटिंग करायची नाही आहे ब्लाऊज पीसची, थोडंसं अस्तरपेक्षा जास्तच ठेवायचं. त्यानंतर आपल्याला ही जी साईडचं मार्जिन आहे ते आपल्याला व्यवस्थित कापून घ्यायचं आहे आणि कापून घेतल्याच्या नंतर आपल्याला दोन्ही साईड ज्या आहेत फ्रंट साईडच्या तो जोडून घ्यायच्या. फ्रंट साईडचे दोन्ही पार्ट बनवायला थापून घ्यायला अंदाजे 5 मिनिटं लागतात. त्यानंतर बघा दाखवल्याप्रमाणे तुम्हाला लगेच जोडून घ्यायचे, एकामागे एक आपल्याला काम लावायचे, जेणेकरून काम फास्टमध्ये उरकेल आणि लवकर होईल. हे बघा साईड पीस सुद्धा नम्रताने जोडून घेतलेला आहे. मोजून 2 मिनिटांमध्ये तिने तो पार्ट जोडून घेतलेला आहे. हा एक पार्ट बनवायला मोजून 5 मिनिटं लागतात थापून जोडायला आणि एक पार्ट म्हणजे 10 मिनिटांमध्ये फ्रंट साईड सुद्धा तयार होते. स्लीव्ज बनवलेली आहे बघा, स्लीव्जला सुद्धा तिने एकदम 5 मिनिटाच्या आत दोन्ही स्लीव्ज थापून घेतलेले आहे, पलटी करून घेतलेले आहे. आता आपल्याला हुक पट्टी आणि आय पट्टी बनवायची आणि वरच्या बाजूला आपण गळा पलटी करून घेतलेला आहे, खालच्या बाजूलाच फक्त आपल्याला पट्टी लावायची. हुक पट्टी आय पट्टी बनवायची आणि खालच्या बाजूला पट्टी लावून फोल्ड करायचे. ही आपण हुक पट्टी तयार करतो. घे पट्टी फोल्ड पलटी करून घे. हे बघा आपली हुक पट्टी सुद्धा त्यांनी तयार केलेली आहे. व्हिडिओ हा फास्टमध्ये बनवलेला नाहीये, एकदम आहे त्या स्पीडमध्ये ती ब्लाऊज शिवते आणि मी सुद्धा त्या स्पीडमध्ये व्हिडिओ बनवत आहे. जितकं तिला स्पीड आहे त्याचप्रमाणे ती ब्लाऊज शिवते. व्हिडिओमध्ये काही असं फास्टमध्ये किंवा असं काही केलेलं नाहीये. बघा आयपट्टी सुद्धा तिने 2 मिनिटांमध्ये बनवून घेतलेली आहे. आता ती हुक पट्टी बनवणार आहे. थांब थांब काय केलं बघ, आधी एक दाखव. हे बघा आयपट्टी बनवण्याला वेळ वाचवण्यासाठी तिने काय केलं, अस्तर काढून घेतले, अस्तरवरती मेन पीस ठेवलेला आहे आणि त्यानंतर लगेच तिने वरती जे मेन फ्रंट साईड आहे ती सुद्धा ठेवलेली आहे. म्हणजे तिन्ही पार्टला एका टिपमध्ये, याला वेगळे वेगळे टिप मारले तर 3 वेळा टिप मारावं लागणार, तिने एकाच टिपमध्ये तिन्ही बाजू घेतलेली आहे. म्हणजे तुमचा वेळ किती वाचतो बघा, जिथे तुम्हाला 10 मिनिटं लागणार आहे तिथे तुमचं काम फक्त 2 मिनिटात होणार आहे. एका टिपमध्ये तिने तिन्ही पार्ट जोडून घेतलेले.
बघा तुम्ही मोजून 2 ते 3च मिनिटात तिनं आयपट्टी सुद्धा तयार केलेली आहे.
सांगू का तिला ब्लाऊजला?
बस तुला जेवढे करायचे तेवढे कर, काय अडचण नाही. काम करण्याची जी पद्धत आहे ती पद्धत फक्त तुमच्या प्रॅक्टिसने सुधरू शकते, नाहीतर तुम्हाला ब्लाऊज शिवायला 1, 1.5, 2 तास सुद्धा लागतील. जर तुम्ही प्रॅक्टिस ठेवली, कामाचं स्पीड वाढवलं, कॉन्फिडन्सली काम केलं तर तुम्ही फक्त 20 ते 25 मिनिटात ब्लाऊज तयार करू शकता. पट्टी लावल्याच्या नंतर फ्रंट साईड तयार झालेली आहे आपली. हे बघा मी तुम्हाला दाखवतो किती फिनिशिंगमध्ये तिने आयपट्टी तयार केलेली आहे. हे बघा आयपट्टी सुद्धा तयार झालेली आहे. आता आपल्याला फक्त खालच्या बाजूला पट्टी लावायची. हे अस्तर तिनं फोल्ड करून घेतलेलं आहे खालच्या साईडनी लावण्यासाठी. अशा पद्धतीनं तुम्हाला खालच्या बाजूला पट्टी लावून फोल्ड करायचे. ही पट्टी लावायला सुद्धा मोजून 2 मिनिटं लागतात.
मग टाइमपास झाला माझा एक तास त्याच्यामुळे.
हे बघा खालच्या बाजूला सुद्धा पट्टी लावली, आय पट्टी, आणि फ्रंट साईड आपली तयार झालेली. तर दोन्ही फ्रंट साईड आपल्या मोजून 5 मिनिटांमध्ये 5 ते 10 मिनिटात तिने तयार केलेले आहे. आता या ब्लाऊजला बघा गळा खूप छोटा आहे आणि कस्टमरने आपल्याला पाठीमागचा गळा डीप घ्यायला सांगितलं आहे. तर अशा वेळेस काय करायचं, हा जर गळा ठेवला तर हा गळा खूपच छोटा आहे, फक्त तुम्ही बघा 7.5 इंचाचा गळा आहे आणि आपल्याला पाठीमागचा गळा जो आहे तो खालची बाजू जी पाठीचा भाग आहे तो फक्त 2.5 इंच आहे, म्हणजे आपला गळा जवळजवळ 10.5 इंचाचा आपला गळा आहे, 10.5 ते 11 इंचाचा. तर आपल्याला एवढा गळा करायचा. तर अशा वेळेस आपण काय करायचं आहे, आपल्याला याला काहीतरी डिझाईन अशी करायची जेणेकरून तो गळा व्यवस्थित पण दिसला पाहिजे आणि थोडंफार वर्क पण आपलं राहिलं पाहिजे खाली. त्यासाठी काय करायचं आपल्याला, हे जे मार्किंग केलेली आहे आपण, सॉरी हे जे हा जो गळ्याचा भाग आहे हा तुम्ही असा आधी चॉकनी ड्रॉ करून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का कुठपर्यंत तो गळा आहे ते. त्यानंतर खालचा जो शेप आहे तर आपण अशा पद्धतीनं बस ना
पण काय नाही तिला चालत असेल.
हो कैची. तर आपण अशा पद्धतीनं गळा बनवलेला आहे आणि आपण अशाच पद्धतीनं इथे नाडी लावून गळा पलटी करून घेणार आहे.
हे बघा, खालच्या बाजूने टीप मारून घ्यायची आणि पाठीमागची बाजू पलटी करून नंतर गळ्याला दुसरी पट्टी लावायची अस्तरची, जेणेकरून गळ्याला थोडीशी फिनिशिंग येईल आणि या डायमंडमुळे तुम्हाला शिवायलाही सोपं जाईल. बघू शकता तुम्ही, तिने एकदम सोप्या पद्धतीने खालची बाजू पलटी करून घेतलेली आहे आणि त्यावरती तिनं टीप मारून खालची बाजू पूर्णपणे तयार करून घेतलेली. आता फक्त वरच्या बाजूला म्हणजे गळ्याला आपल्याला अस्तरची पट्टी लावून पलटी करून घ्यायची थापल्यानंतर. जिथे जिथे वर्क आहे तिनं तिथे सोडून दिलेले आहे आणि पुढे जिथे मोकळी जागा आहे तिथे तिनं टीप मारून घेतलेली. त्या असं केल्याने काय होतं, तुम्ही राहिलेलं मार्जिन कापून टाकल्यानंतर जिथे जिथे वर्क आहे तिथं शिवताना सोडून दिल्याच्या नंतर तुम्ही तिथले डायमंड काढून व्यवस्थित शिवून घेऊ शकता. त्यासाठी जिथे मोकळी जागा आहे तिथे आधी टीप मारून घेते ती. त्याच पद्धतीने तुम्ही जर वर्कवाला ब्लाऊज असेल तर करायचे. तर आपल्याला अशा पद्धतीनं अस्तरची पट्टी घ्यायची आपल्याला अर्धा ते 1 इंचाची फक्त, आणि ती आपल्याला त्या पट्टीनं आपल्याला गळा पलटी करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीनं आपण गळ्याला अस्तरची पट्टी लावून गळा पलटी करून घ्यायचा आहे. जर वर्क असेल तर गळ्याला तुम्ही कॅनव्हास न लावता फक्त अस्तरच्या पट्टीनं गळा जरी पलटी केला, खूप छान पद्धतीनं गळा पलटी होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे कट्स घ्यायचे. कट्स घेतल्याच्यानंतर त्याला अस्तरला आपल्याला अशी किनारी मारून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपल्याला अस्तरला किनारी मारायची, नंतर फोल्ड करून आपल्याला पुन्हा गळ्याला एक टीप मारून घ्यायची. पूर्ण गळ्याला किनारी टीप मारून झाली की त्यानंतर आपल्याला गळ्याला किनारी मारून घ्यायची. गळ्याला किनारी मारल्यानंतर तुम्ही याला मोती लेस किंवा पायपिंग किंवा वरून दुसरी पण लेस लावू शकता. हे बघा, गळा पलटी झालेला आहे आपला. आता त्यानंतर आपल्याला टक्स मारून घ्यायची. घे टक्स मारून. अशा पद्धतीने आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे. शोल्डर जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला स्लीव जोडून घ्यायचे. स्लीव जोडताना नेहमी सेंटर घेऊन स्लीव जोडायची आपल्याला. लक्षात ठेवायचं, स्लीव जोडताना सेंटर खूप महत्त्वाचा असतो. सेंटर जर आउट झाला किंवा साईडला गेला तर स्लीव बरोबर बसत नाहीये. त्यामुळे सेंटर नेहमी आपल्याला शोल्डरचा आणि स्लीवचा सेंटर नेहमी एकसारखा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्लीव जोडायची. तुम्ही कटिंग व्यवस्थित केली तरच तुमचा सेंटर हा बरोबर येणार आहे. कटिंग जर चुकली तर तुमचा सेंटर सुद्धा चुकू शकतो. त्यानंतर आपल्याला साईडला अर्धा इंचावरती फिटिंग करून घ्यायची. अर्धा इंचावरती आपल्याला टीप मारून घ्यायची.
त्यानंतर फिटिंगला आपण कमरेचं माप घ्यायचं आहे आणि जेवढं आपलं माप उरत आहे त्याचा चौथा भाग घेऊन आपल्याला टीप मारायची, किंवा तुम्ही फिटिंग करताना जेवढं मार्जिनसाठी कपडा ठेवलेला असतो एक्स्ट्रा 1.25 इंच किंवा 1 इंच, तेवढं माप घेऊन जरी टीप मारली तरी तुमची कटिंग परफेक्ट असली तर तुमचा फिटिंगसुद्धा परफेक्ट होऊ शकते.
27.5 कंबर.
स्लीव्जला पण तुम्ही माप घ्यायचे आणि सरळ टीप मारून घ्यायची. जेवढी तुमची स्लीव्ज आहे, जेवढं आपण मार्जिन ठेवलं आहे तेवढ्या मापावरती जरी आपण टीप मारली तरी आपली फिटिंग एकदम परफेक्ट येणार आहे.
एकच मिनिट.
तर आपला हा ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपला ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. तुम्ही अशाच पद्धतीने प्रिन्सेस कट एकदम सोप्या पद्धतीने शिवू शकता. आता याला नाडी लावून फिनिशिंग केल्यानंतर खूप छान हा ब्लाऊज तयार होईल.